ज्याचा उल्लेख मागाशी राजेशने केला, गोदावरी दूधना सहकारी साखर कारखाना, त्याच्यामध्ये मला कामगारांनी निवेदन दिले, बारा कोटी सव्वीस लाख तीस हजार रुपये त्यांचं वेतन थकीत आहे. काय कशा पद्धतीने तो कारखाना खाजगी कोणी घेतलाय, त्याच्या संदर्भामध्ये तुम्हाला माझ्याकडनं मदत पाहिजे, तुम्ही काळजी करू नका. केंद्रामध्ये अमित शहा ह्या खात्याचे मंत्री आहेत आणि त्यामुळं ह्या बाबतीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये हा कारखाना विस्तारवाढ करून त्याच्यातून चांगल्या पद्धतीनं माझ्या ह्या परिसरातला ऊस हा जाण्याच्या करता आम्ही त्याच्यामध्ये इथली गाळप क्षमता दुप्पट करण्याकरता शासन स्तरावर केंद्र आणि राज्य इथं आम्ही ह्या मतदारसंघातल्या शेतकऱ्यांचा ऊस गाळपाकरता आम्ही पुढाकार घेऊ.
महाराष्ट्रवादी रे.